नमस्कार, मी सुवर्णा. आपण नामदेव, संत नामदेव यांच्या काही कथा पाहत आहोत. त्याच्यातीलच एक कथा आहे संत नामदेवांचं लग्न. हो, संत नामदेवांचं लग्न प्रत्यक्ष पांडुरंगाने लावून दिलेलं आहे. विठ्ठल आणि रुक्मिणी यांनी यांच्यासाठी मुलगी शोधली आणि प्रत्यक्ष त्यांनी लग्न लावून दिलं. म्हणजे भक्तासाठी देव हा धावून आला होता. प्रत्यक्ष भक्तासाठी देव हा नोकर बनला. कथा अशी आहे की संत नामदेव जे आहेत ते आता मोठे झालेत, त्यामुळे साहजिकच गोणाई आणि दामाशेटी यांना प्रश्न पडला की आपला मुलगा आता मोठा झाला आहे आणि त्याचं लग्न करणं गरजेचं आहे. गोणाई दामाशेटीला बोलते, तुम्हाला काही काळजी आहे का नाही? मुलगा आपला मोठा झाला ना, त्याचं लग्न केव्हा करायचं? आणि मग साहजिकच दामाशेटी बोलतात, हो लग्न करायचं आहे, पण आपण लग्न कसं करणार? आपल्याकडं ना कोणती साधन संपत्ती आहे ना कोणतं धन आहे, आपण लग्न कसं करणार? आणि हा नामा तर अक्षरशः विठ्ठलाच्या नावात वेडा झालेला आहे आणि अशा परिस्थितीत आपण त्याला मुलगी कुठून शोधणार? मग आता तू असं कर, तूच काय कर, त्या रावळात जा विठ्ठलाच्या आणि विठ्ठलालाच प्रश्न विचार. विठ्ठलाजवळ काय कर, तू साकडं घाल. आणि अशा पद्धतीनं मग ही गोणाई विठ्ठू विठ्ठलाच्या मंदिरात जाते आणि विठ्ठलाला सांगते की माझा नामा आता लग्नाचा झाला आहे, पण काय करायचं, तू इथं आहेस आणि तुझ्यापायी वेडा झालेला आहे, आता तू इथं असताना माझ्या मुलाचं लग्न कसं होईल? आणि मग प्रत्यक्ष पांडुरंग बोलतो गोणाईशी, काळजी करू नकोस, तुझ्या मुलाचं लग्न पुढच्या महिन्यात होईल, कारण भक्ताची काळजी शेवटी देवालाच. आणि हो, मग ठरल्याप्रमाणे तो म्हणतो घरी जातो. आणि ही बातमी गोणाई दामाशेटीला सांगते की साक्षात भगवंतानं मला वचन दिलेलं आहे, तुझ्या मुलाचं लग्न मी लावून देतो म्हणून, आणि पुढच्या महिन्यात तुझ्या मुलाचं लग्न होईल. आणि झालं ठरल्याप्रमाणे मग हे विठ्ठल आहेत ना, दामाशेटीचे मुनिमजी बनतात, म्हणजे त्याचा वेश घेतात आणि विठ्ठल आणि रुक्मिणी दोघं मुलगी बघण्यासाठी जातात. रुक्मिणीला म्हणतात, तू आवर, आपणाला आपल्या भक्तासाठी नामासाठी मुलगी बघायची आहे. मग रुक्मिणी पण आपले भरपूर असे दागिने घालते, छान अगदी सजते, मग कपाळाला मोठा असं कुंकवाचा टिळा लावते आणि ही दोघंजणं कल्याण या गावामध्ये जातात. त्या गावामध्ये राजाई नावाची मुलगी असते, अतिशय रूपवान असते, सुंदर असते. हिचे वडील आहेत ते गोविंद सेठ, श्रीमंत असतात.
आणि तिथं जातात आणि तिथं जाऊन मुलगी बघण्याचा कार्यक्रम करतात आणि सांगतात की मी पंढरपुराहून आलेलो आहोत तुमच्या मुलीला पाहण्यासाठी. दामाशेटीचं मी मुनिमजी आहे आणि त्यांचा मुलगा आहे नामदेव आहे. त्याच्या मुलासाठी, या मुलासाठी मी मुलगी बघण्यासाठी आलेलो आहोत. आणि मग ते दामाशेटीबद्दल सांगतात, हे पंढरपुरातील अतिशय श्रीमंत असे श्रीमंत व्यक्ती अशी आहे, खूप श्रीमंत आहे, सोन्याचा अगदी पाऊस यांच्यात पडत आहे, इतके श्रीमंत हे दामाशेटी आहे आणि यांच्यासाठी मी याला तुमची मुलगी बघायला आलेलो आहोत. हो म्हणे, मग एवढे श्रीमंत व्यक्तीशी आम्ही कशी बरोबरी करणार? गोविंद सेठ म्हणतात. तेव्हा म्हणतात, तुम्ही काही काळजी करू नका, तुमच्यासाठी ते अगदी गरीब बनून येतील. कारण गोविंद सेठना प्रश्न पडतो, इतके हे श्रीमंत व्यक्ती मग यांची आपण बरोबरी कशी करणार? अजून म्हणजे मला चार मुली आहेत लग्नाच्या, मी एकाच मुलीला एवढा खर्च करणं मला परवडणार नाही. तेव्हा ते सांगतात, तुम्ही काही काळजी करू नका, तुमच्या हाताला हात धरून ते चालतील, तुमच्यासाठी ते गरीब बनून येतील. आणि होकार देतात, हो म्हणतात. आणि लग्न ठरवून मग हे विठ्ठल पांडुरंग घरी येतात आणि मग गोणाई आणि दामाशेठला सांगतात की तुमच्या मुलाचं मी लग्न ठरवलेलं आहे नामाचं, तुम्ही फक्त लग्नाच्या तयारीला लागा. यांना प्रश्न पडतो, घरात तर अठरा विश्व दारिद्र्य आहे आणि आता लग्नाची तयारी कशी करणार आपण? नामा तर हा नामस्मरणात वेडा झालेला आहे, हळद लावायला इथं घरामध्ये हळद नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपण लग्नाचा खर्च कुठून करणार हा प्रश्न पडतो. तेव्हा विठ्ठल म्हणतात, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही फक्त तयारीला लागा, मी सगळी व्यवस्था केलेली आहे. प्रत्यक्ष या ठिकाणी खंडोबाच येईल हळद घेऊन, हळद लावण्यासाठी. आणि अशा पद्धतीनं मग यांची लग्नाची तयारी सुरू होते. मग आपली गोणाई जी आहे, आपली साडी फाटलेली असते अठरा ठिकाणी, ती शिवून वगैरे स्वच्छ करते, धुवून ठेवते. आणि याच नंतर मग नामदेव आहे, हा नामदेवसुद्धा मग तयारीला लागतो. शर्ट घालतो, धोतर घालतो, गळ्यामध्ये दहा बारा तुळशीच्या माळा, गळ्यामध्ये तो विणा असतो. आणि अशा पद्धतीनं मी सगळ्यांची तयारी होते आणि लग्नाची मग तयारी चालू होते. आता हे लग्नाला जाणार असतात. आणि पहा, यांनी सांगितलेलं असतं मुनिमजी म्हणजे साक्षात विठ्ठलाने पांडुरंगाने की आम्ही फक्त पाचच माणसं घेऊन येणार आहोत लग्नाला आणि तुमच्यासाठी ते गरीब बनतील ना. झालं, तशा पद्धतीने हे सगळे येतात, चालायला लागतात. पुढे मग नामा चालतो, गळ्यात तुळशीच्या माळा आहेत, हातात चिपळ्या आहेत आणि मग नामस्मरण करत नामदेव पुढे आहे, पाठीमागे ते मुनिमजे आहेत, रुक्मिणी आहेत, दामाशेटी आणि गोणाई अशी पाच माणसं लग्नासाठी चालत राहतात, चालत जातात पुढे. आणि मग नामदेवांच्या मुखातून पडणारा प्रत्येक शब्द अगदी अमृताहून गोड असाच हो असतो. आणि चालत चालत जातात आणि कल्याण गावाच्या वेशीजवळ जे लिंबाचं एक झाड असतं ना, त्या झाडाजवळ बसतात, कारण हे आता चालून चालून कंटाळलेले असतात. आणि झालं मग साहजिकच या गावातील लोकं तिथं आलेली असतात वेशीकडे. म्हणतात तुम्ही कोण, कुठून आला? तेव्हा ते सांगतात हे काय आम्ही पंढरपुरावरून आलेलो आहोत, लग्न आहे ना तुमच्या गावात राजाईचं, हा पहा नवरदेव मुलगा आहे. बघता तर तुळशीच्या माळा आहे, त्याचं आकाशाकडे लक्ष असतं. ही पहा राजाईची सासूबाई गोणाई, बघता तर तिचे दहा बारा ठिकाणी साडी फाटलेली असते. दामाशेठ, मुनिमजी आणि रुक्मिणी हे सगळी माणसं पाहून एवढी गरीब आणि दरिद्री ही सगळी माणसं त्या गोविंद सेठजवळ जातात आणि सांगतात तुम्ही मुलीचं लग्न ठरवलंय कोणाशी? अतिशय ते गरीब आहेत आणि दरिद्री आहेत, भिकारी, अशा माणसाशी तुम्ही लग्न ठरवलंय. गोविंद सेठना प्रचंड राग येतो. मुनिमजींनी मला फसवलं असं म्हणतात. आणि मग गोविंद सेठ तावातावाने तिथं येतात, पाहतात आणि म्हणतात हे काय? तेव्हा ते म्हणतात शांत राहा, त्रागा करून घेऊ नका, मी तुम्हाला सांगितलं ना तुमच्यासाठी ते गरीब बनून येतील म्हणून ते आलेले आहेत. मुलीचा साखरपुडा तर होऊ दे, मग पुन्हा पहा पुढे तुम्ही काय करायचं ते. आणि मग अशा पद्धतीनं गोविंद सेठ शांत होतात आणि मग साखरपुड्याचा थाट चालू होतो कार्यक्रम. आणि साखरपुडा चालू असताना पहा काय होतं, हे साक्षात विठ्ठल चंद्र सूर्य यांना बोलवतात आणि मग ते दागदागिने घालून चंद्रसूर्य साखरपुड्याला येतात. त्याच्यानंतर सगळ्या नद्यांना बोलवतात, सगळ्या नद्या स्त्रीच्या वेशात येतात, दागदागिने भरपूर असे घालून. आणि एवढी श्रीमंत इंद्रदेव साक्षात येतात. म्हणजे सगळी अख्खी सृष्टी इथं, सृष्टीतले सगळे देव दागदागिने भरपूर घालून येतात. आणि मग तेव्हा गोविंद सेठना वाटतं की आपण यांचा अपमान केला आणि मग ते मुनिमजेचे पाय धरायला जातात. तेव्हा ते म्हणतात माझे पाय धरू नका, पाय तुम्ही यांचे या नवरदेवाचे धरा. आणि मग अशा पद्धतीनं ते त्यांचे माफी मागतात. आणि मग असा हा लग्नाचा सोहळा रंगतो. अतिशय थाटामाटात लग्न पार पडतं. म्हणजे साक्षात भगवंतानी नामदेवांचं लग्न ठरवलं आणि सर्व देवी देवतांच्या साक्षीनं नामदेवांचं लग्न झालं. लग्न झालं लग्न झाल्यानंतर राजाई जी आहे ती निरोप देते आणि यांच्यासोबत चालायला लागते.
जेव्हा ती घरी येते, थोड्याच अंतरावर असते, तेव्हा तिला काय दिसत असेल? आपलं घर म्हणजे तिची कल्पना वेगळीच होती ना, एवढे श्रीमंत आहेत म्हटल्यानंतर. आणि प्रत्यक्ष पाहते तर काय असतं, नामदेवाची एक छोटीशी झोपडी असते. पण ती प्रसन्न मनानं तिथं येते, माप ओलांडते आणि घरी जाते आणि ते सगळं स्वीकारते आनंदानं आणि आनंदानं त्या घरामध्ये राहते. तर अशा पद्धतीनं प्रत्यक्ष भगवंत स्वतःना तिथं मध्यस्थी लग्न जमवायला. आणि मग अशा प्रकारे नामदेवांचं लग्न मोठ्या थाटामाठात अगदी साक्षात भगवंतानी ते घडवलं, केलं आणि त्याच्यासाठी खटाटोप केला. म्हणजे साक्षात विठ्ठल पांडुरंग नामदेवांच्या प्रत्येक वेळेस मदतीला धावलेले आहे आणि त्यांना सहकार्य केलेलं आहे. तर असं हे नामदेवांचं लग्न. कसा वाटली, कशी वाटली कथा अवश्य सांगा. धन्यवाद.